मी काय म्हणतो, अं, एक माझ्याकडे आता बक्षीस आहे, आता मी बक्षीस देणार आहे. तर अं, बरं तूच आहे, तू मला फार आवडलास इकडे. अं, मी सांगतो ना तसं बोलून दाखवायचंस तू, ठीक आहे? तुला ते आपण पिक्चरमध्ये बघतो ना, ते kachha papad pakka papad, तसं म्हणूया, ठीक आहे? दहा वेळा फक्त म्हणून दाखवायचं. काय म्हणशील? kachha papad pakka papad असं हा दहा वेळा आपल्याला म्हणून दाखवणार आहे. हा जर दहा वेळाने म्हटलं तर माझ्याकडे बक्षिसाची खैरात आहे, तर लगेच मी याला बक्षीस देईन, ठीक आहे? ओके, एक मिनिट, मला माईक दुसरा हवाय फक्त. कोणाचं स्टॉप आहे? बरं, दुसरा गेम आता चालू आहे. ओके, बघ माईक चालू आहे का? kachha papad pakka papad हे याला म्हणायचं आहे. दहा वेळा नॉन स्टॉप न थांबता फास्ट मध्ये बोलायचं, जर थांबलास तर तू आउट होशील. Okay, start.
kachha papad pakka papad, kachha papad pakka papad, kachha papad pakka papad, kachha papad pakka papad, kachha papad कप्पा पापड, kachha papad pakka papad.
हा पप्पांना पाकड म्हणतोय, पप्पा पाकड नाही. बरं चल तू ये आता, ये ये. हे बघ, त्यांनी पप्पांना पाकड म्हटले, तू म्हणायचं नाहीस, ठीक आहे? सेम म्हणायचं, kachha papad pakka papad. ओके, चल स्टार्ट करा.
kachha papad pakka papad, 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 kachha papad
पहिल्याने पक्का केला, पक्का पापड, पप्पा पाकड केला, याने कच्चा करून टाकला, पप्पा डायरेक्ट. बरं ठीक आहे, अजून कोण येत आहे? कोण आहे? kachha papad pakka papad.
kachha papad pakka papad,
याच्या पप्पा कुठे आहे? याच्या पप्पाने घेऊन येते. हा चल, ओके ओके, तू बोल, बोलत राहा, तू थांबायचं नाही अजिबात, तू बोलत राहा. हा,
kachha papad pakka papad,
पप्पा पापड, पप्पा पापड म्हण, चल चालू कर, तू थांबू नकोस, बोल.
kachha papad पक्का.
आणि मम्मी कोण?
kachha papad पप्पा पप्पा
याने पप्पांना पॉपकॉर्न करून टाकलाय डायरेक्ट, पप्पा पॉपकॉर्न. चल अजून कोणाला म्हणायचं? परी तुला म्हणायचंय? नाही, अजून तुला म्हणणार आहेस? ये, बक्षीस देणार आहे मी, इमानदारी देणार आहे. माईक कुठे? माईक, माईक कुठे? ए माईक, दात नाही तो तुझे. ओके, दहा वेळा म्हणायचं तुला नॉन स्टॉप, अगदी एकदम फास्ट नाही म्हटलं तरी पण नॉर्मल मध्ये म्हटली तरी चालेल. Okay, start.
kachha papad pakka papad, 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 kachha papad पाकड पापड.
नाही? बरं ठीक आहे, दुसरं म्हण. काळे राळे गोरे राळे. हा, काळे राळे गोरे राळे. हा, गोरे राळे, काळे राळे गोरे राळे.
काळे राळे गोळे.
गोरे राळे.
काळे राळे गोळे.
गोरे राळे.
काळे राळे
गोरे राळे, काळे राळे गोरे राळे.
काळे राळे गोरे.
ओके, ठीक आहे, चालेल.